अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, तू ज्या शोधात आहेस तो शोध तुझा पूर्ण झाला आहे. हो बाळा, या पवित्र आणि दिव्य संदेश जर तुझ्या समोर आला आहे तर ते तुझ्या मनातील प्रश्न, जो काही तुझा शोध सुरू आहे ते सर्व काही तुझ्या समोर आहे. बाळा, हा संदेश नाही तर तुझ्यासाठी खूप काही संकेत घेऊन आलेला, तुझ्या आयुष्यामध्ये खूप मोठा चमत्कार घडवणारा हा दिव्य आणि पवित्र संदेश जर तुझ्या समोर आला आहे तर बाळा, दुर्लक्ष करू नको. आज शुभ सोमवारी संपण्यापूर्वी हा संदेश शांत मनाने शेवटपर्यंत ऐकून तर पहा. शत्रुपीडा पूर्णतः नष्ट होईल, कारण तुझ्या आयुष्यातून आता तो दुःख, यातना सर्व काही दूर केले आहेत. तुझ्या शत्रूंची पीडा नष्ट करणारा, तुझ्या मनाला उभारी आणणारा हा बाळा संदेश जर तुझ्या समोर आला आहे तर स्वतःला खूप भाग्यशाली समज. कारण बाळा, हा फक्त संदेश नाही, तुझ्या आयुष्यामध्ये खूप काही शुभ संकेत, खूप मोठे चमत्कार आता घडणार आहेत. कारण बाळा, आजपर्यंत तू ज्या काही तुझ्या मनातील योजना आहेत, स्वप्न आहेत, तुझ्या कुटुंबासाठी तू खूप काही आजपर्यंत कष्ट केले आहेस, खूप काही योजना राबवल्या आहेस, पण बाळा त्या पूर्णत्वास गेल्या नाही. या शत्रूंमुळे तुला खूप काही कार्यांमधून मागे खेचण्याचा प्रयत्न केला आहे बाळा. पण आता तुझ्यामध्ये अशी जिद्द आली आहे की या शत्रूंना तू आता हरवणार आहेस. आता अशक्य ते शक्य याच लोकांना तू करून दाखवणार आहेस. हो बाळा, तेव्हा निश्चिंत राहा. तुझ्यासमोर जर हा पवित्र संदेश आला आहे तर चिंता करायची नाही, तर आता त्याच लोकांना दाखवून द्यायचे आहे की जेव्हा तुम्ही एखाद्याचे वाईट करता तेव्हा त्याच गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला त्या किती त्रासदायक ठरतात हेच आता त्यांना समजणे गरजेचे आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आता तो दिवस तुझ्यासमोर आला आहे ज्या दिवशी तू खूप काही तुला उंची प्राप्त करायची आहे. या सुंदर संदेशामधून तुला हेच प्राप्त करायचे आहे की या शत्रूंना, या तुझ्या विश्वासघात करणाऱ्या लोकांना कधीही घाबरायचे नाही. कुठल्याही गोष्टीमध्ये आता माघार घ्यायची नाही. बाळा, संकटे येत राहतात, पण हे संकटे तुला खूप काही धडे शिकवण्यासाठीच तुमच्या आयुष्यामध्ये येत असतात. जर तुझी निरपेक्ष भक्ती आमच्यावरती निरंतर आहे, तुझ्या मुखामध्ये आमचे नामस्मरण अखंड आहे, तर बाळा तू घाबरतो कोणाला? ही स्वामी माऊली, ही स्वामी आई सदैव तुझ्या पाठीशी उभी आहे.
बाळा, आता दिव्य संदेश जर तुझ्यासमोर आला आहे तर उज्ज्वल भविष्याची सुरुवात झालीच समज. तुझ्या खूप मोठ्या चिंता नष्ट करणारा हा संदेश जर तुझ्या समोर आहे तर तू घाबरतो कोणाला? बाळा, चिंता करू नको, कारण तुझ्या भयंकर चिंतेचा आज शेवट होणार आहे. बाळा, आता स्वामी आई तुला शुभ आशीर्वाद करण्यासाठी, प्रेमाचा वर्षाव तुझ्यावरती करण्यासाठी तुझ्यासमोर आली आहे. स्वामी म्हणतात, बाळा, एकदा आर्त मनाने मला हाक मारून तर पहा, मी तुझ्यासाठी धावत नाही आलो तर सांग. म्हणूनच बाळा, तुझ्या मनाला उभारी आणण्यासाठी, तुझ्या मनाला शांतता देण्यासाठीच हा संदेश तुझ्यासमोर आला आहे. बाळा, तुझा विजय आता निश्चित करण्यात आला आहे, कारण शत्रूंची हार तुझ्यासमोर निश्चित आहे. तेव्हा बाळा, चिंता करू नको. आता खूप मोठ्या संधीसाठी तू तयार राहा, कारण तुझ्या आयुष्यामध्ये खूप काही संधी अशा येऊन गेल्या ज्या बाळा तुझ्या हातून गेल्या आहेत. पण आता खूप मोठी आर्थिक संधी, खूप मोठी सुखदायक संधी तुझ्यासमोर आली आहे. तेव्हा बाळा, हा दिव्य संदेश जर तू ऐकत आहेस तर समजून जा, तुझ्या मनातील खूप मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. जे तुझ्या नशिबात नाही ते सुद्धा तुला भेटण्याची वेळ आता आली आहे. बाळा, आता न्याय होणार आहे. तुझ्यासोबत जो काही या लोकांनी अन्याय केला आहे आता त्या सर्वांचा न्याय होण्यासाठीच आज तुझ्यासमोर ही स्वामी आई आली आहे. तेव्हा बाळा, हा संदेश तुझी खूप मोठी इच्छा पूर्ण करण्यासाठीच तुझ्यासमोर आला आहे. तेव्हा शांत मनाने दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत हा पवित्र ऊर्जेने भरलेला संदेश दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत ऐक, कारण आता हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या भाग्यामध्ये खूप मोठा चमत्कार होणार आहे. तेव्हा बाळा, हा संदेश तुझ्यासाठीच आहे. तुझ्या आता मार्गामध्ये खूप काही तुझ्या दिशेने येत आहे. मग ते तुझ्यासाठी सुखाचे, वैभवाचे, आनंदाचे दिवस असतील. बाळा, हे सर्व स्वीकार करण्यासाठी तू तयार आहेस ना? कारण माझे नियोजन आता तुला समजणार देखील नाही. जेव्हा माझे स्वामीप्रिय बाळ माझी निरपेक्ष भक्ती करत असतात तेव्हा त्यांच्या आयुष्यातील जे काही दुःख आहे, यातना आहे, पीडा आहे ते दूर करण्यासाठीच ही स्वामी माऊली धावत येत असते. तेव्हा बाळा, आता तुझ्या आयुष्यामध्ये आता सुख, समाधान, आनंद, प्रगती मार्गात आहे. हो बाळा, हे सर्व घेण्यासाठी तयार आहेस ना? स्वामी म्हणतात, बाळा, जे काही तुम्हाला प्राप्त करायचे आहे तुमच्या आयुष्यामध्ये, मग ते तुमचे एखादे खूप मोठे स्वप्न असेल, तुमच्या आयुष्यातील तुमच्या कुटुंबातील एखादी खूप मोठी योजना असेल, तर बाळा तुझ्यासाठी आता खूप मोठी संधी तुझ्यासमोर आली आहे. तेव्हा बाळा या संधीचे सोने करायला विसरू नको. हो बाळा, हीच योग्य वेळ आहे. तुला जे काही प्राप्त करायचे आहे ते सर्व काही आता तुझ्या हातामध्ये आहे. कारण बाळा, अशक्य ते शक्य करणारे आशीर्वाद आता तुझ्या मार्गात आहेत. हो बाळा, आता तुझ्यासाठी सर्व काही गोष्टी शक्य आहेत. स्वामी माऊलीने तुझ्यासाठी खूप मोठे दिव्य चमत्कार आता तुझ्या आयुष्यामध्ये घडणार आहेत. तेव्हा बाळा, हे सर्व घेण्यासाठी तू तयार आहेस? कारण आजपर्यंत माझ्या स्वामीप्रिय बाळाने खूप काही दुःख, यातना, दुःखाचे दिवस पाहिले आहेत. तेव्हा बाळा, यानंतर नाही, यानंतर तुझा सुखाचा काळ सुरू होणार आहे. जो काही तू त्रास तुझ्या आयुष्यामध्ये गेल्या काही दिवसांमध्ये भोगला आहेस बाळा, ते सर्व काही विसरून आता एक नवीन आयुष्य जगायला सुरुवात कर. कारण ज्या काही गोष्टी भूतकाळामध्ये घडल्या आहेत त्याचा विचार करत स्वतःला त्रास करून घेऊ नको. आता जर तुझ्यासमोर हा दिव्य संकेत घेऊन आलेला हा संदेश आहे, तुझ्यासमोर जर सुंदर वर्तमान काळ तुझी वाट पाहत आहे, तर बाळा याच भूतकाळातल्या गोष्टींचा आठवण करून स्वतःला त्रास करून घेणे कितपत योग्य आहे. कारण बाळा, आता जर तू खूप काही मनाने खंबीर झाला आहेस, तुझ्या मनामध्ये जर ते सकारात्मक विचार येत असतील, तर तुझ्यासाठी आता खूप मोठी संधी तुझ्या समोर आहे. आता तू अशक्य ते शक्य सर्व काही या शत्रूंना करून दाखवणार आहेस. हो बाळा, आम्हाला माहीत आहे, आमचा विश्वास तू कधीही ढळू देणार नाही आणि तुमचा जो आमच्यावरती खंबीर विश्वास आहे तो देखील कधीही ढळू देऊ नका. स्वामी भक्तांनो, तुमचा देखील आपल्या स्वामी माऊलीवर खंबीर विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा आणि आपल्या स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा खूप काही परिवर्तन तुझ्या आयुष्यामध्ये घडणार आहे. ज्या शत्रूने तुला खूप काही खूप मोठे धडे शिकवले आहेत त्यातून तुला हे शिकायचे आहे की त्या लोकांचा विचार करून स्वतःला त्रास करून घेऊन स्वतःची प्रगती थांबवायची नाही. हो बाळा, कारण तुझ्या आयुष्यामध्ये आता सुखाचे, आनंदाचे, वैभवाचे दिवस येणार आहेत. दुःख, वेदना, तो संकटाचा काळ सर्व काही तुझ्या आयुष्यातून काढून घेण्यात आला आहे. तेव्हा बाळा पुढे हो. कोणताही नकारात्मक विचार मनात ठेवून कोणतेही कार्य करायला घेऊ नको. सकारात्मक विचाराने एक नवीन आणि सुंदर जीवन जगायला घे. कारण बाळा, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आता तुझ्या हातून अशक्य ते शक्य सर्व काही होणार आहे, कारण तुझ्या पावलागणिक ही स्वामी आई सदैव तुझ्या पाठीशी उभी आहे. बाळा, विश्वास आहे ना? मग डगमगू नको, खचून जाऊ नको. घेतलेले कार्य हातामध्ये अर्धवट ठेवून माघार घेऊ नको. आता बाळा, उंची प्राप्त करण्याची वेळ आली आहे. खूप मोठी संधी तुझ्यासमोर आली आहे, ती गमावू नको. खूप काही मोठे कार्य तुझ्या हातून घडणार आहे. हो बाळा, म्हणूनच तुझ्यासमोर हा शुभ आणि दिव्य संदेश आला आहे. तेव्हा बाळा, खूप काही संकेत जर तुला प्राप्त होत असतील तर स्वतःला भाग्यवान समज. श्री स्वामी समर्थ.